नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एकूणच 3 नवीन कर्ज योजना महिलांसाठी जाहीर झालेला आहे. सरकार देणार 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, Government loan scheme for women याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही गव्हर्नमेंट लोन स्कीम फॉर वुमनसाठी काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय आहे बघा टायटल, 3 नवीन कर्ज योजना महिलांसाठी जाहीर, सरकार देणार 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज. पहा, या पोस्टमध्ये आपण महिलांसाठी सुरू असलेल्या 3 नवीन कर्ज योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. या सर्व योजना महिलांसाठी अत्यंत फायदेशीर आहे, कारण महिला आपल्या देशात सध्या रोजगाराच्या बाबतीत पुरुषांच्या बरोबरीने आहेत. महिलांच्या प्रगतीसाठी सरकार नवीन योजना आणत आहे आणि त्यांना सक्रियपणे अंमलबजावणी करत आहे. आज आपण या सर्व कामाच्या महिला कर्ज योजनाबद्दल अर्थातच government loan scheme for women सर्व माहिती घेऊया. महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्जाची गरज असल्यास तुम्हाला या योजनेचा फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की पहा, या योजनेबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. सर्व सरकारी शेतकरी योजनांची माहिती सर्वात आधी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी महिला समृद्धी कर्ज योजना काय आहे बघा. योजनेचं नाव आहे महिला समृद्धी कर्ज योजना. योजनेचं मुख्य ध्येय आहे व्यवसायासाठी आर्थिक मदतीद्वारे महिलांना मदत करा. व्याज दर आहे 4% आणि द्वारे सुरू सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्याद्वारे ही महिला समृद्धी कर्ज योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, भारत सरकार आणि महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने सुरू केलेल्या महिला बचत गट कर्ज योजनेचे उद्दिष्ट अल्पसंख्याक समुदायातील महिलांना त्यांचे स्वतःचे व्यवसाय सुरू करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन उद्योजकतेला प्रोत्साहन देणे आहे. महिलांना स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी महिला समृद्धी कर्ज योजनेतून 50,000 ते 20 लाखांपर्यंत कर्ज दिले जाते. या महिला बचत गट कर्जाचा व्याजदर 4% आहे आणि तुम्हाला 3 वर्षाचा परतफेड कालावधी मिळतो. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण आणि शहरी दोनही भागातील महिलांना बचत गटाचा वापर करून आर्थिक मदत देणे हे आहे. बघा, कर्ज पात्रता काय असणार आहे या योजनेसाठी. सर्वात मेन म्हणजे लाभार्थी हा मागासवर्गीय किंवा अनुसूचित जातींचा असणे गरजेचे आहे. दुसरं आहे बचत गट आणि समाजातील मागास घटकांमधील महिला उद्योजक या कर्ज योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. लाभार्थी BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखालील वर्गातील असणे गरजेचे आहे. महिलेचा कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नसावा. लाभार्थीचे किमान जे वय आहे ते 18 ते 50 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. कर्जदाराचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते ग्रामीण भागासाठी 98,000 रुपये आणि शहरी भागासाठी 1,20,000 रुपयापर्यंत असावे.
या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांनाच दिला जाईल. बचत गटाच्या स्थापनेनंतर किमान 2 वर्षाचा कालावधी लोटल्यास महिला बचत गटांना या योजनेचा लाभ होईल. आणि शेवटचं पात्र आहे, अर्जदार महिला बचत गटांची सदस्य असणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण पाहूया महिला समृद्धी कर्ज योजना अर्ज कसा करायचा. बघा, उद्योगिनी कर्ज योजना, या कर्ज योजनेचं नाव आहे उद्योगिनी योजना. कर्जाची सुविधा आहे 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज. कर्जाचं अनुदान जे आहे ते 30% आहे. वेबसाईट देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. केंद्र सरकारने सुरू केलेल्या आत्मनिर्भर भारत योजनेच्या उद्दिष्ट म्हणजे महिलांना आर्थिक मदत देणे. उद्योगिनी योजना महिलांना स्वावलंबी व्यावसायिक मालक बनण्यास महिलांना मदत करते. कर्नाटक सरकारने सुरू केलेली ही योजना आता केंद्र सरकार देशभरात राबवत आहे. ही योजना राबवण्याची जबाबदारी केंद्र सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाची आहे. यात एकूण 80 उद्योग आणि 30% अनुदानासह सरकारी कर्जासाठी महिला पात्र असतील. उद्योगिनी योजना महिला उद्योजकांना स्वस्त कर्ज आणि व्यावसायिक प्रशिक्षण देते. या योजनेमुळे महिलांना सरकारी आणि खाजगी बँकांकडून कर्ज मिळवता येईल, तसेच गरज असल्यास व्यवसाय प्रशिक्षणही मिळेल. त्यानंतर बघा, उद्योगिनी या योजनेसाठी कर्ज पात्रता काय असणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी आपले उद्योग नोंदणीकृत केले आहे अशाच महिलांना कर्ज मिळण्यास पात्र आहे. केवळ महिला अर्जदारांचा विचार केला जाईल. ही योजना केवळ नि केवळ महिलांसाठी आहे आणि पुरुष पात्र ठरणार नाही. ही योजना केवळ 18 ते 55 वयोगटातील महिलांसाठी उपलब्ध आहे. या लाभाचा वापर करणाऱ्या महिला अर्जदाराचे कौटुंबिक उत्पन्न हे 1 लाख ते 50 हजारापेक्षा जास्त नसावे. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी विधवा आणि अपंग महिलांना वार्षिक उत्पन्नाची आवश्यकता नाही. परिणामी महिला त्यांच्या एकूण वार्षिक उत्पन्नाकडे दुर्लक्ष करून या कर्जासाठी अर्ज करू शकतात. शिवाय ही योजना विधवा, अपंग महिला आणि SC ST महिलांचा समावेश करते, ज्यांना व्याजमुक्त कर्ज देखील मिळू शकते. त्यानंतर आहे लखपती दीदी कर्ज योजना. याही योजनेबद्दल आपण माहिती पाहूया. 1 फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात लखपती दीदी योजनेचे लक्ष्य 2 कोटीवरून 3 कोटीपर्यंत वाढवण्याची घोषणा केली. ही योजना विशेषतः महिलांना 1 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत व्याजमुक्त कर्ज देते. ही योजना 15 ऑगस्ट 2023 रोजी सुरू करण्यात आला होता. सरकारने जाहीर केले आहे की सुरुवातीपासून सुमारे 1 कोटी महिला यशस्वीपणे लखपती दीदी बनल्या आहेत. सुरुवातीला 2 कोटीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते, मात्र लोकप्रियतेमुळे अंतरिम अर्थसंकल्पात ते 3 लाखांपर्यंत वाढवण्यात आले. महिला सक्षमीकरणाच्या या योजनेचा एक भाग म्हणून कौशल्य प्रशिक्षण घेण्यासोबतच महिलांना सरकारकडून आर्थिक मदत देखील मिळते. लखपती दीदी या योजनेद्वारे महिलांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत करण्यासाठी सरकार 1 ते 5 लाख रुपयापर्यंतची कर्ज देते.
आणि सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे हे कर्ज पूर्णपणे व्याजमुक्त आहे. बघा, कर्ज पात्रता कशी असणार आहे या ठिकाणी तुम्ही पहा. ही योजना 18 ते 50 वयोगटातील सर्व भारतीय महिलांसाठी खुली आहे. पात्र होण्यासाठी महिलांनी स्वयंसहाय्यता गटाचा भाग असणे आवश्यक आहे आणि त्यांच्या या ठिकाणी बघा, त्यांच्या बचत गटामध्ये सक्रियपणे सहभागी होणे आवश्यक आहे. लखपती दीदी कर्ज योजना अर्ज करा. या तीनही योजना म्हणजे Government Loan Scheme for Women कर्ज देऊन महिलांना व्यवसाय करण्यास मदत करतात. तुम्ही या योजनेचा फायदा घेऊन चांगला व्यवसाय सुरू करू शकता. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने सुरू केलेल्या या कर्ज योजनेचा उद्देश अल्पसंख्याक समुदायातील महिलांना व्यवसाय सुरू करून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन उद्योजकतेला चालना देणे हा आहे. एकूणच लखपती दीदी कर्ज योजना या ठिकाणी तुम्ही पाहिलेला आहात व उद्योगिनी योजना कर्ज योजना व तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणखीन एक योजना आहे महिला समृद्धी कर्ज योजना. या तीन योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.